दिवसा कुणीतरी यायला पाहिजे मनोहरप्रालिका गोव्याचे जे होते मिनिस्टर ते जसे फिरायचे तसे तुम्ही आणून कधी तुम्ही टाइम न सांगता तिथेच करत राहणार प्रश्न विचारणार आम्ही सांगता मीच काही नाही आहे पण सर पर्रिकर सर जसे दिवसा कधी फिरायचे तसं तुम्हीच राहतात तुम्ही कधीतरी ट्रॅफिकचा टाइम जेव्हा ना तेव्हा कुणीतरी यायला पाहिजे असं नाही की माहिती नाही असं होऊ शकत नाही पण अँब्युलन्समध्ये मनोहर पर्रिकर गोव्याचे जे होते मिनिस्टर ते जसे फिरायचे तसं तुम्ही अननोन कधीतरी टाइम न सांगता व्हिजिट करत करा दॅट इज द बेस्ट लोकशन गरज नाही की तुम्ही प्रश्न विचारणार आणि सांगणार नाही सर असं आम्हाला म्हणायचं नाहीये फक्त आम्ही इतकं इरिटेड झालेलं आहे कितने राइट किने आप रश्ना पढ़ लेने वाला एक बिलियन जरा थंबर हेलो मी अली इस बार मुस्लिम फिल्मों के नाम पर लोग अलग-अलग अमीर शहरों से थम लिए आने पर इंडिया पीएम आदि ने गलत हुआ था तो आपन पीएम सीधे हेलोर के लिए पाइए खूब नागरिक मुख्यप्रलोक नाहिल आने में दिलचस्प नजर त्यांना तिथं ज्या ओपन स्पेस मोठ्या मोठ्या बिल्डरनी ज्या सोसायट्या बांधलेल्या आहेत किंवा कन्स्ट्रक्शन केलेलं आहे तिथं त्यांना गार्डन किंवा इतर ज्या काही सुविधा लागतात त्या सुविधा देण्याची गरज आहे पण ते पी एम सी आणि पी एम आर डी असं ते त्रांगड निर्माण झालेलं आहे केशवनगर नाही नाही तुम्ही काय घेत तुम्ही बांधकाम परवानगी देऊन बसताय बिल्डर बांधकाम करून जातोय आणि नंतर तुम्ही म्हणता आता पीएमसीनं सगळ्या गोष्टी पुढच्या कराव्यात मग बांधकाम परवानगी देखील तुम्ही कडे द्या ना तुम्ही कशात तुमच्या हातात ठेवली पूर्वी झालं पूर्वी चूक झाली दुरुस्त करा मग त्याच्याकरता आपल्याला मुख्यमंत्र्यांपर्यंत जावं लागेल का शहराच्या ठिकाणी करता येईल त्यातले नको त्यांचा तुम्ही जे काही टॅक्स तुम्ही जे शुल्क घेतात नागरिकांकडून शुल्क घेतल्यानंतर नागरिकांचं म्हणणं आहे की आम्ही पैसे दिलेले आता आम्हाला तुम्ही सर्व्हिस द्या काय चुकीचं आहे टॅक्स कुठे घेतात पाच हजार मंथली टेख हा एक मिनिट कबिस्तर साहेब बोलतो बरं काम